खरं तर आज आम्ही महात्माजी गांधी यांच्या पुतळ्यासमोर एक आंदोलन केलं आणि महात्माजीचा नारा होता का सत्यमेव जयते. आता सत्य का आहे? हे पत्ते चालतं मोबाईल मधले. मोबाईलमध्ये जर असे पत्ते खेळलो आपण तर ते जुगार होत नाही, पण हेच पत्ते जर ऑफलाईन खेळलो तर जुगार होते. म्हणजे एक लाख लोकांवर कारवाई वर्षभरात, ऑफलाईन पत्ते जर खेळले तर कारवाई होतं आणि ऑनलाईन खेळलं तर कारवाई होत नाही. म्हणजे हे असं आहे का मंत्र्याच्या चालकाला पन्नास हजार रुपये महिना, एस टी चालकाला बारा हजार. त्या अशा प्रकारची विषमता या आपण पाहतो का या देशामध्ये चालू आहे. मग ही पत्त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन केलं. याच्यानंतर पंधरा दिवसानंतर प्रत्येक पोलीस स्टेशन समोर प्रहार जुगार खेळणार आहे. ऑफलाईन जुगार, ऑनलाईन जुगार अदानी अंबानी अशा मोठ्या व्यापाऱ्यांचे चालू आहे, तसा सामान्य माणसाचा जुगार चालू ठेवा. एक तर दोनही बंद केले पाहिजे. म्हणजे आता आपण हा जे पैसे आहे हे मोठ्या उद्योगपत्याकडे चालले, त्याच्यातून पुन्हा सरकारकडे येत आहे. गावातल्या माणसाला ऑफलाईन खेळण्याला बंदी आणि ऑनलाईन मात्र उद्योगपत्यांना खेळण्याची सुविधा जी निर्माण केली आहे. आता पंधरा दिवसांना प्रत्येक पोलीस स्टेशन समोर आम्ही जुगार खेळू. मला असं वाटतं का पोलिसांनी कारवाई केली बरोबर आहे, कारण कायदा ऑफलाईन जुगार खेळता येत नाही, कायदा ऑनलाईन जुगार खेळायला परवानगी देतं. त्याच्यानं त्यांनी केलेल्या कारवाईच्या बद्दल आमची काही नाराजी नाही आहे, पण हे आंदोलन आम्ही पुन्हा लोकांसमोर नेऊ, लोकांच्या हे लक्षात आणू का अशा पद्धतीची कारवाई का होतं. ऑनलाईन खेळायला परवानगी भेटतं आणि ऑफलाईन खेळायला परवानगी भेटत नाही, दोनही बंद करा. हे फार वर्षापासून असं चालू आहे का जे सिनियर सभासद आहे किंवा मोठ्या पक्षाचे नेते आहे ते कधी कधी उभे राहून कधी बोलतात आणि किती काही वेळ बोलतात, पण जो नवीन सभासद आहे किंवा त्यांचं वर्चस्व पक्षामध्ये नाही अशा लोकांवर अन्याय होते, हे अर्धसत्य आहे आणि मला वाटते अध्यक्षांनी त्यावर लक्ष दिलं पाहिजे. आम्ही तिसरी आघाडी करणार नाही, करू तर एकट्याची आघाडी नक्की करू.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.